शिवराय मित्रांनो, आज पंचवीस जानेवारी आणि या ठिकाणी आज उपोषणाला सुरुवात होणार आहे. आपल्या आपल्या घरून ही बाज तुम्ही घरून आणली का?
हो, घरून.
हां, तुमचं नाव सांगा, गाव सांगा.
माझं नाव अशोक राजेंद्र पोकळे, माझं गाव चिंचाळा, माझा तालुका आष्टी, माझा जिल्हा बीड.
तुम्ही आज या ठिकाणी उपोषणाला बसणार आहेत?
हो, उपोषणाला बसणार आहे.
मग हां, काल रात्री आले का तुम्ही?
हो, रात्री चाललो.
काय तयारी काय उपोषणाची?
उपोषणाची दादांनी सांगितलं होतं, ज्यांनी ज्यांनी बाजा घेऊन येतात त्यांनी त्यांनी बाजा घेऊन या, ज्यांनी ज्यांना खाट घेऊन येतात त्यांनी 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 खाट घेऊन या, जे जे स्वतःची सोयी सोयी करून घेऊन या की बुवा जेणेकरून इथं समध्यांची सोय होणार नाही. आणि आपापल्या पद्धतीने आपापले बाजा असतील, खाट असेल, गाद्या असेल, हातरायला पांघरायला असेल. माझं पण या तुमच्या मीडियाच्या मीडियाच्या माध्यमातून सर्वांना एक आव्हान आहे की आपण येताना हातरायला पांघरायला स्वतःचं घेऊन या, कारण समध्यांची सोय होईल इथं, ही काय अं, हे नाही. त्यामुळं अं, दादांनी ज्याप्रमाणे सांगितलं त्याप्रमाणे आम्ही बाज घेऊन आलो आहे.
प- पाहू शकतो मित्रांनो, बाज बाज घेऊन आहे ते बांधव या ठिकाणी आंतरवाली सराटीमध्ये पोहोचले आहेत आणि आज या ठिकाणी सामूहिक आमरण उपोषण होणार आहे. रात्रीपासूनच मोठ्या संख्येने मराठा बांधव आंतरवाली सराटीमध्ये पोहोचलेले आहेत आणि आज या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावर जे आहे सामूहिक आमरण उपोषण होणार आहे.